आपल्याला काय आपलं म्हणणं आहे, काय मागण्या आहे, हे त्यांना आपण सांगतो. त्यांच्या अधिकाराच्या मागण्या आहे.
तुम्ही मागे राहिले माहिती तुम्हाला नाही.
तुम्ही 2 मिनिटं तुम्हाला काय बोलायचं त्याच्यानंतर बोला.
ए, शांत बस ना मित्रा, थांब ना जरा.
या उपाययोजना आपण नंतर बघू. या उपाययोजना ते बोलतील. हे ऐका ऐका, हे म्हणता ही घटना घडली खाडे, काल तुम्ही तिथे आले होते का? माझा साधा प्रश्न आहे. माझा एक मिनिट ऐका. मी तुम्हाला चार्ज घेतला त्याच वेळेस सांगितलं होतं. हो सुरेश भाऊ, ऐका हो.
कोण?
ज्या वेळेला यांनी चार्ज आहे
कोण? हात खाली कर.
एकदम सेन्सिटिव्ह मुख्य कार्यालय आपल्याकडे आहे. काल घटना घडली, तुम्ही तिथे जाऊन थांबला का? मी आमदार आहे, मी किती वाजता आलतो काल? आपण कुठे होता साहेब? साहेब का नाही आले स्पॉटवर?
अरे तू काय येड आहे का काय? जरा सर ना बाजूला, इथं काय चाललंय ते बघ.
हे का नाही आले हो? का आले नाही? ही तुमची दुसरी वेळ, तिसरी वेळ, ज्या वेळेला घटना घडते तुम्ही एसीएफ पाठवता, ठाण्याचा आरएफ पाठवता, म्हणजे काय तुमच्याकडे कामं नाही सगळे लोक? काय करता काय तुम्ही? एवढ्या मोठ्या खात्याचा अधिकारी आज तुम्ही इथं आहे तर कोणी काय बोललो तुम्हाला? म्हणजे तुम्हाला माणसाचा जीव जातोय, तुम्हाला काही पडलेलं नाही. आणि कुठल्या उपाययोजना सांगतात? आमच्यापेक्षा जास्त अक्कल आहे तुम्हाला? नाही, आमच्या जास्त अक्कल आहे. अरे मला कळत नाही तुम्हाला. आम्ही त्यावेळेला नेहमी समजून सांगतो का तुम्ही स्पॉटवर जा. हे ऐका रे, आम्ही ज्यावेळेस तुम्हाला सांगतो आणि काय होतं माहिती का, तुम्ही स्पॉटवर गेले ना की यांचा अर्धा जीवाची वेळ तुम्ही अधिकारी आमच्या मागे, आमचं प्रशासन आमच्या मागे आहे. तुम्ही प्रशासकीय अधिकारी किती दिवसाची मस्ती चालणार तुमच्या सगळ्यांची? कारण काय, मी जीव तोडून तुम्हाला रोज फोन करतो, एक दिवसाआड फोन करतो, दोन दिवसाआड घटना घडली स्पॉटवर जात चला. अजूनपर्यंत एकाही स्पॉटवर तुम्ही जात नाही. त्या मी आमच्या मुळे घटना घडलेली गप्प हे त्या दिवशी काय गेले, त्यांचा आरोप जातो नेहमी खाली. आणि मग तुम्ही काही जाणार? दुसऱ्या दिवशी मी होतो कुठल्या साईडवर सकाळी आमदार म्हणून. हे म्हटले मी काहीतरी उपाययोजनासाठी मी काय प्रस्ताव बनवतोय. अहो, आमच्या हाताखाली माणसं खूप प्रस्ताव बनवायला. तुम्ही तर मुख्य अधिकारी आहेत ना आमचे. आपण एवढ्या सेन्सिटिव्ह गोष्टीला जर तुम्ही साथ देणार नसाल, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की तुमच्याकडे चार्ज मोठा आहे. कुठला कुठला चार्ज आहे? खेड, आंबेगाव, शिरूर, जुन्नर, छोटे पोस्टगाव तुमचे.
एवढ्या मोठ्या पोस्टचा अधिकारी येत नाही म्हणजे त्यांनी काय कागद वाचून दाखवणार? हे तर आम्हीच चर्चा केलं तुमच्याबरोबर सगळे, तर नवीन काय सांगणार आहे आम्हाला? आमचं म्हणणं आहे तुम्हाला, तुम्ही वर कळवलं पाहिजे. बघा, मी तुम्हाला अनुमती दिली की आरोग्य तो आपला मागच्या हार्ट अटॅकने मेला, कुठला ओतूरचा. तुम्हाला म्हटलं तुम्हाला हवाय तो अधिकारी आणा, का नाही आणला हो? माझ्या गोष्टीला 3 महिने झाले तो माणूस मरून, आणि पोस्ट खाली आणि सेन्सिटिव्ह वातावरणामध्ये आम्ही राहतोय विजयराव कोल्हे साहेब. त्यांना सांगितलं का तुम्हाला पसंत आहे तो माणूस आणा. ते म्हणजे त्यांना अडचण आहे, कॉम्पिटिशन आले. कसल्या कॉम्पिटिशन आहे? ही जागा रिक्त भरायला वेळ नाहीये शासनाला. डिव्हिजनच्या वेळ तुम्ही काय करता काय सगळी मंडळी? मी आपल्या सगळ्याबरोबर कधी असतो ज्यावेळेला तुम्ही कामावर, हा ठीक आहे, यश अपयश आपल्या हातामध्ये नाही, काही कायदा आपल्या हातामध्ये नाही, तुमची पोस्टच्या हिशोबाने हा विषय फार मोठा आहे हे पण आम्हाला माहित आहे. पण तुम्ही तुमच्या कामापासून कसे लांब राहू शकता? तुम्ही तुमच्या जबाबदारीपासून कसे काय लांब राहू शकता? एवढी मोठी पोस्ट असताना कधी साईडवर द्यायचं नाही. आपल्याला जर असं वागायचं असेल तर आपल्याला त्या खुर्चीवर बसायची आपली लायकी नाही हे सुद्धा. आणि एकदा मी ठरवल्यानंतर, मी आपल्या एकदा बोलल्यानंतर मग मी कुणाच्याही ह्या राज्यात ऐकत नाही. माझी भूमिका असते, कारण ना ह्या लोकांचा घाम, या लोकांचं कष्ट, या लोकांचा जीव, या लोकांच्या अंतर्व्यवस्थित लागला त्याला धक्का या आयुष्यात पुन्हा कधीच कमवता येत नाही. मी आपल्याला सांगतो प्रामाणिकपणे, ती तातडीची पोस्ट आत्ताच्या आता एक तासात त्यांना भरायला सांगा. वरती सचिव आहेत बसले मिलिंद म्हैसकर, एसी मध्ये बसले ना ते, त्यांना म्हणा सही करा तातडीने. माणूस खाली एक एक ऑफिसर महत्वाचा आहे, एक एक माणसं महत्वाची.
याला बी पैसे द्यायला लागते, पोस्ट भरायला बी.
आता हा मुलगा काय बोलला आम्हाला, इथे इथे घटना घडते, 2 बिबट्याच्या जागेवर आपली किती टीम तिकडे पळालेली इथे आहे का त्या स्पॉटवर? आता किती टीम आहे आपली? एक मिनिट ऐकू द्या मला, त्यांना सांगू द्या. एक मिनिट साहेब, या त्या स्पॉटवर एक ऐका, त्या स्पॉटवर आता आपली काय परिस्थिती आता नाही? आणि आपली फॉरेस्टची टीम किती आहे, किती गाड्या? नाही, गरज नाही, तिथं काय होणार नाही. हे बघा, हा हा संवादाचा विषय आहे.
अहो तुम्ही ऐका, त्यांना बोलू द्या तर खरं.
हे ऐका ऐका, हा संवादाचा विषय आहे. तुम्ही थोडीफार लोक ठेवतो आता फॉरेस्टची लोक माणसांसाठी तुम्ही वेळ घालवण्यापेक्षा बिबट्यासाठी वेळ घालवा ना.
हा,
बिबट्यासाठी इथं जे लोक आहेत त्याच्यासाठी आपल्या सगळ्या असलेली लोक पाठवा, सगळा परिसर आज पिंजून काढा, रिझल्ट द्या.
घंटा बांधा बिबट्याच्या गळ्यात.
2-3 लोकांना बेशुद्ध करून उचला, नाही ऐकलं तर 2-3 लोकांना शूटआउट करा. तुम्हाला आता 31 डिसेंबर पर्यंत गोळी मारायची परवानगी आलेली आहे. हे पण नागपूरच्या हायर ऑथॉरिटी दिलेले, मला आताच पत्र दाखवलं सन्मान्य साहेबांनी. त्यामुळे आता आपल्याला लाईन ऑफ ऍक्शन करावी लागेल. हे बोलून आणि सांगून काही होणार नाही. आणि तुम्हाला इथे जर एक दिवस सुट्टी देऊ आम्ही तुम्हाला, तुम्ही पण माणूस आहे, फॅमिली, आम्ही समजू शकतो, आम्हाला कळतं.
पण मात्र तुम्हाला 6 दिवस दिवस रात्र या सगळ्या ऑपरेशन मध्ये तुम्हाला ही संधी आहे. म्हणजे जिथं संघर्षाची वेळ तिथं तुमचं नाव निघेल पिढ्या पिढ्या की एक अधिकारी होऊन गेला खाडे म्हणून की त्या माणसाने जीवाची बाजी लावली. अरे काय करताय आपण सगळे मंडळी? हे असं नाही चालणार. आम्ही पण त्याच लढाई लढतो सगळ्यासाठी. आमचं म्हणणं आपल्याला एवढंच आहे, 6 दिवस कंटिन्यू तुम्ही इथं पाहिजे. तुम्हाला इथं सगळा स्वतःचा स्वतंत्र तुम्हाला बंगला दिलाय, गाडी दिलाय, घोडा दिलाय, पगार दिलाय, सगळं दिलाय ना तुम्हाला. माणसं तुमच्या हाताखाली एवढी सगळी माणसं तुमच्या हाताखाली यश सर मिळालाय. तुम्हाला इथे थांबून काम करायला जमत असेल तर काम करायचं, नसेल तर तुम्ही नाही म्हणून सांगायचं. नसेल फॉरेस्टच्या खातं कायमचं बंद झालं तरी चालेल, का ते काय आमच्या कामाचं त्यासाठी पगार द्यायचे तुम्हाला. उद्या आम्ही कायदा हातात घेऊ, आम्ही बघू आज काय होतंय.
हलू नका बाबा,
जर वाटले मंत्र्यांना वाटलं तर येतील खाली पालकमंत्री, जर त्यांना वाटलं तर येतील वनमंत्री, जर नाही झाले तर मग आम्ही काय करू, आम्ही सगळे आता हत्यारे घेऊन उसामध्ये घुसू. पर्याय नाही आम्हाला. आता आम्हाला पर्याय काय मग, एकतर काय करो नाही तर मरो, एक तर जगायचंय किंवा मारायचंय. त्यामुळे आम्हाला सगळ्या नाही आता काही, एक तर जगायचं किंवा मरायचं. मग आपल्याला जगायचं ते ना, नाही नाही नाही, आपल्याला हे तर आले नाही, यांनी आले नाही, नाही नाही नाही, कोण येणार नाही.
हलू नका.
अरे येतच नाही बाबा, या भीतीने आपण थकलोय. अरे आता ऐका, हे ऐका जरा, ऐका जरा, उपाययोजना आता तुम्ही जे आपल्याला सांगितले त्या दिवशी एक मिटिंग, ते ऐका रे, त्या दिवशी अजितदादांच्या समोर एक मिटिंग झाली. कोल्हे साहेब तुम्ही सुद्धा होते त्या मिटिंगला, राऊत साहेब तुम्ही सुद्धा मिटिंगला होते अजितदादांसमोर. आपलं ठरलं होतं दिवाळीच्या दरम्यान दिवाळी बाजूला ठेवून 2 दिवसामध्ये आपण सेंटरला मिटिंग घ्यायला ठरलं होतं. आम्हाला परत निरोपच नाही आला ना, कलेक्टरनी काय कळवलं ना दादांनी काय कळवलं ना कुठल्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी आम्हाला काय कळवलं. आम्ही दोघंही वाट पाहतोय. 22 तारखेला तुमच्या दिवाळीच्या 22 तारखेची घटना घटना कधी घडली? 23 तारखेला दिवाळी पाडव्याला. माझी आपल्याला विनंती आहे, तातडीने वरती खासदार साहेबांना फोन करून तुमचा आधी आरोप नोंदवून घ्या, परिस्थिती गंभीर सांगा. 1-2 महिने झाले, 1.5 महिने झाले माणूस म्हणून माझं पत्र तुम्हाला सोडून जवळजवळ 1.5 महिना काटावून झाला, तरी माणूस.
झालं नाही. म्हणजे काय चाललंय? म्हणजे आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. ही अशी परिस्थिती कशी चालणार? आपल्याला हे सांगण्याच्या तुम्हाला सांगायला आम्ही ऐकू, पण तुम्हाला इनामे ऐकवाने इथं 6 दिवस आणि घटना घडली ना, मी तुम्हाला सांगतो गॅरंटेड, ही आमची माणसं खूप चांगली आहे. तुमच्या केसाला धक्का लागला, तुमची काही चूक नाही का, तुमच्या हाताने थोडं काम करता. पण जर तुम्ही जागेवर इथून पुढे स्वतः नाही आले तर मात्र तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागला जाईल, तुमच्या घोषीला सुद्धा धक्का लागला जाईल, हे पण तुम्ही सतत लक्षात घ्या. या ठिकाणी अजिबात चालणार नाही, कारण आता परिस्थिती आमच्या हाताबाहेर होत चाललेली आहे आणि आम्हाला रिझल्ट पाहिजे, त्याच्याशिवाय आता आम्ही इथून हटणार नाही. आपल्या काय उपाय काय आपण सांगा.